जिल्हा उद्योग केंद्रामार्फत पंचायत समिती आजरा येथे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम उत्साहात पार पडला. ताराराणी फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ विजयालक्ष्मी प्रकाशराव आबिटकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या या कार्यक्रमांमध्ये नवउद्योजक महिलांना मार्गदर्शन करण्यात आलं. यावेळी सौ आबिटकर वहिनी यांनी छोट्या छोट्या उद्योगांमध्ये महिलांना आपली ओळख निर्माण करता येते व या छोट्या उद्योगांचे पुढे मोठ्या उद्योगांमध्ये रूपांतर होऊन एक यशस्वी उद्योजक म्हणून पुढे येण्याच्या उद्देशाने मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजना सुरू करण्यात आली. यासाठी प्रयत्न करणाऱ्या सर्व महिलांना ताराराणी फाउंडेशनच्या वतीने सर्व सहकार्य केलं जाईल असं स्पष्ट केलं. प्रकाश बुरुड साहेब, समन्वयक ताराराणी फाउंडेशन यांनी या उपक्रमांतर्गत विविध योजनांची माहिती दिली. यावेळी आजरा नगरपंचायतीच्या माजी नगरसेविका सुमय्या खेडेकर मॅडम यांनी महिलांनाही उद्योजक बनण्याची संधी कशी आहे याबाबत मार्गदर्शन केलं. आभार सौ प्रियंका जाधव मॅडम, सरपंच पेरणोली यांनी मानले. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.